मोठा गाजावाजा करून आदिवासी विभागाने घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील आदिवासी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत कोटमदरा परिसरात सेंट्रल किचन उभारले आहे. तत्कालीन प्रकल्पाधिकारी आयुष प्रसाद यांनी हे सेंट्रल किचन उभारण्यासाठी पुढाकार घेतला होता. या सेंट्रल किचनच्या माध्यमातून घोडेगाव प्रकल्पांतर्गत येणाऱ्या खेड, आंबेगाव, जुन्नर तालुक्यातील शासकीय आदिवासी मुलांच्या आश्रमशाळा व आदिवासी मुलांचे व मुलींचे वसतिगृह यामध्ये शिक्षण घेणाऱ्या व राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ताजे, स्वच्छ व गरम जेवण देण्याची व्यवस्था करण्यात येणार होती. त्यासाठी अद्ययावत मशिनरीचा वापर करून जेवण बनवले जाणार होते. हे बनवलेले जेवण अत्याधुनिक वाहनामधून गरमागरम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवले जाणार होते. खेड, आंबेगाव, जुन्नर तालुक्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना त्यामुळे उत्तम दर्जाचे जेवण सेंट्रल किचनमार्फत मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र गोहे, तालुका आंबेगाव येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये आळ्या सापडल्याने या सेंट्रल किचनमार्फत पुरवण्यात येणाऱ्या जेवणाचा दर्जा व आदिवासी विद्यार्थ्यांबाबत शासन किती उदासीन आहे याचा प्रत्यय आला आहे. त्यानंतर बिरसा ब्रिगेड या संघटनेने आक्रमक पवित्रा घेतल्याने आज प्रशासनाला खडबडून जाग आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांनी कोटमदरा येथे जाऊन बनवत असलेल्या जेवणाचा दर्जा सर्वांसमोर उघड केला आहे. यावेळी त्यांच्या समवेत बिरसा ब्रिगेडचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रवीण पारधी व इतर कार्यकर्ते व प्रकल्प कार्यालयातील अधिकारी उपस्थित होते. पाहुयात याबाबत देवदत्त निकम व प्रवीण पारधी यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत त्या.
तुम्ही आता खाऊन बघा. तू खाल्ली का?
नाही, मी खाल्ली नाही कधी.
खाऊन घे. नाही नाही नाही, आता खाऊन ते जाऊ द्या, ते जाऊ द्या.
हा डबा यूज केलेला डबा नाही मॅडम.
तुम्ही फक्त खायचे नाही, म्हणजे
मी दुसरा ठेवलंय ते.
सर, इकडे एक मिनिट.
तोंडात फक्त आहे ना एक
फक्त टेस्ट चेक करा.
इकडे प्लेट एक्स्ट्रा आहेत, असं नाही की एक्स्ट्रा प्लेट मी त्या तिथे ठेवल्या.
असे खा ना, हे दोन्ही मिळून फक्त आहे ना तोंडात आहे ना चावत राहिली बघा.
जेवढे सॅम्पल असतील तेवढेच यूज करते.
चपाती प्रॉब्लेमॅटिक आहे का नाही?
आहे सर, याच्यावरती आम्ही दिवा लावला असेल किंवा मग आपण मिठाच्या पाण्यात केळी बुडवून ठेवतो. या गोष्टींमुळे आपल्याला ती नॅचरल पद्धत होती केळी पिकवण्याची. आता केमिकल पद्धतीने आपण वेगवेगळे केमिकल्स त्याच्यामध्ये डीप करतो, ठेवून देतो, पण त्याच्यामध्ये
पण तुमच्याकडं जास्त केळी येतात ती केमिकल युक्त येतात की नॅचरल पिकवलेली येतात?
सर एक शेती का शेतकरी माणूस आहे, त्याच्या घरनं केळी येतात.
नाही नाही साहेबांना असं म्हणायचं आहे, भावाजीच्या घरनं येतात म्हणून त्या केमिकलयुक्त नाही.
दोन्ही प्रकारच्या सर, आपण आणताना केळी कच्ची आणतो.
आदिवासी सर, किचन सेंट्रल नावाचा प्रकार आहे, ज्या किचन सेंट्रल मार्फत संपूर्ण सोळा शाळांना इथून अन्न पुरवठा होतो, ज्या शाळां शाळा इथून शंभर दीडशे ते दोनशे किलोमीटरच्या अंतरावरती आहे. घोडेगाव या ठिकाणी त्याचं कार्यालय आहे, जिथे जेवण तयार होतं आणि श्री संस्था नावाची एक संस्था आहे जिला याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. या ठिकाणाहून सात तारखेला जो अन्नाचा रविवारी पुरवठा झाला त्याच्यामध्ये सोयाबीनची भाजी दिलेली होती आणि या सोयाबीनच्या भाजीमध्ये पूर्णपणे आळ्या तरंगलेल्या होत्या. गोहे शाळेतील मुलांनी फोन केल्यानंतर आपण तिथं भेट दिली आणि त्यानंतरच हा प्रकार बाहेर पडलेला आहे.
आप- पुढं पुढं काय भूमिका राहणार आहे तुमची?
आपले चार मागण्या आहेत सर. एक तर सेंट्रल किचन ही योजना आदिवासींसाठी चांगली नाही, कारण या माध्यमातून जेवण जिथपर्यंत नेलं जातं तर ते अंतर फार लांब आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना सकाळी पहाटे चार वाजता बनवलेलं अन्न दुपारी एक वाजता खायला लागत आहे. आपल्याकडचे रस्ते, वाहतूक ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता काल जर यांच्याकडे यंत्रणा उपलब्ध असती तर आळ्या असणारं अन्न पोरांना खावं लागलं नसतं, परंतु यांच्याजवळ स्वतःची यंत्रणा नसल्यामुळं सगळ्या सोळा सोळा शाळांपैकी दहा शाळांनी त्या ठिकाणी आळ्या असणारं अन्न खाल्लेलं आहे. त्यामुळे किचन सेंट्रल नको आहे. दोन, ज्या श्री संस्थेला यांनी तिथला तिथला ठेका दिलेला आहे त्यांच्या निष्काळजीपणामुळे मुलांना निकृष्ट दर्जाचं अन्न आणि त्याचबरोबर वास येत असलेला भात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एकदम कच्चा असणारा शिरा हा विद्यार्थ्यांना खावा खावा लागत आहे. त्यामुळे तातडीने या श्री संस्थेचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते रद्द करावं. प्रकल्पाच्या वतीनं दोन अधीक्षक हे त्या प्र त्या किचन सेंट्रलवरती लक्ष देण्यासाठी तिथं खा थांबून आहेत, परंतु त्यांच्या निष्काळजीपणामुळं विद्यार्थ्यांना ते खावं लागलं. म्हणून त्या दोन अधीक्षक आणि ज्या दहा शाळांवरती मुख्याध्यापक आणि अधीक्षकांची जबाबदारी होती की अन्न चेक करणे आपल्याकडे आलेलं, जर अन्न निकृष्ट असेल तर ते खायला घालायचं नाही असा शासन नियम आहे, परंतु असं असताना सुद्धा यांनी चेक केलं नाही म्हणून दहा शाळांमधल्या पाच हजार विद्यार्थ्यांना आळ्या असणारं अन्न खावं लागलं. म्हणून त्यांच्यावर सुद्धा द दंडात्मक कारवाई म्हणजे निलंबनाची कारवाई होणे अपेक्षित आहे. कारण या आज आदिवासी विद्यार्थ्यांना आळ्या खायला लागणे ही आपल्यासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे आणि या गोष्टीला जे जे जबाबदार असतील त्या प्रत्येकावर कारवाई व्हायला पाहिजे.
नमस्कार निकम साहेब.
नमस्कार.
अ, काल ज्या गोहे आश्रमशाळेमध्ये जेवणामध्ये आळ्या निघाल्या त्याबाबत आपली काय भूमिका आहे?
गेले दोन दिवसापासून सेंट्रल किचन जे आदिवासी प्रकल्प विभागामार्फत चालवलं जातं आणि तिथून चौदा शाळांना अन्न शिजवून किंवा नाश्ता जो असेल ते अल्पोहार हे सगळं पुरवण्याचं काम केलं जातं. परंतु त्याच्यामध्ये परवाच्या दिवशी काही गोष्टी ज्या निदर्शनास आल्या त्यामध्ये सोयाबीनच्या भाजीमध्ये आळ्या आढळून आल्या आणि त्या देखील मुलांनी खाल्ल्या. आणि ही गोष्ट ध्यानात आल्यानंतर बिरसा ब्रिगेड असेल, त्याप्रमाणे स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया असेल आणि बाकी सर्व संघटना यांनी आणि अनेक पक्षाची लोक देखील एकत्रितरित्या येऊन दोषींवरती कारवाई करण्याची मागणी आली. परंतु आज दोन दिवस झालेत, आम्ही काल पण दिवसभर होतो, आज पण आहे, तरी देखील याच्यामध्ये अधिकारी दोषींवरती कारवाई करण्याचं टाळतायत. एका बाजूला सोयाबीनच्या भाजीमध्ये आळ्या आढळल्या, त्या मुलांनी खाल्ल्या, दुसऱ्या बाजूला काल देखील सकाळी जो शिरा मुलांना तयार करून देण्यात आला, नाश्त्याला पाठवण्यात आला, त्याच्यामध्ये देखील कच्चा रवा त्याच्यामध्ये आढळून आला. अधिकाऱ्यांनी, प्रकल्प अधिकाऱ्यांनी देखील ते मान्य केलं. त्यानंतर आज आपण सेंट्रल किचनला आम्ही भेट दिली तर त्याच्यामध्ये आम्ही चपात्या ज्यावेळी पाहिल्या तर अक्षरशः गव्हाचं मळलेलं पीठ ज्या पद्धतीनं असतं ते चपाती म्हणून आज पाच ते सहा हजार मुलांना रोजचं खायला दिलं जातं. तर ही मुलं कुपोषित मुलं बाहेर काढण्याच्या ऐवजी अजून ती आजारी पडण्यासाठी हा आहार आहे की काय हे आमच्या सर्वांच्या मनामध्ये शंका आहे. आम्ही गेले दोन दिवस सातत्याने अधिकाऱ्यांकडे मागणी करतोय की जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, परंतु याच्यामध्ये कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे थांबणार नाही. आम्ही आता हा विषय विधिमंडळामध्ये मांडण्याकरता आमदार रोहितदादा पवार, त्याचप्रमाणे सुनील भुसारा यांच्याकडे याबाबतची सगळी माहिती दिलेली आहे आणि या प्रकरणाला वाचा फुटल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाहीत. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देखील काल प्रोजेक्ट ऑफिसर यांच्याशी देखील बोलणं त्यांचं झालंय. त्यांनी त्यांना सांगितलं तुम्ही कारवाई करा, परंतु अद्याप कारवाई झाली नाही. उद्या देखील आंदोलन तीव्र केलं जाईल. जर कारवाई झाली नाही तर उद्या स्वतः खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे देखील या कार्यालयामध्ये येऊन अधिकाऱ्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत, याची त्यांनी देखील नोंद घेणं गरजेचं आहे. शासनाने याची दखल घेणं हे गरजेचं आहे. गेले दोन दिवसापूर्वी बिरसा ब्रिगेड असेल, त्याचप्रमाणे विद्यार्थी संघटना, स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया आणि अन्य काही संघटना आणि कार्यकर्त्यांनी ज्यावेळी आदिवासी विभागामार्फत घोडेगाव इथं असणारा प्रकल्प अधिकारी जे आहेत त्यांच्या अंडर जे काही सेंट्रल किचनच्या माध्यमातून जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यामधील जवळपास चौदा आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना इथं तुम्ही आता पाहिलंय की जे अन्न शिजवलं जातं आणि त्याचा पुरवठा केला जातो, ते निकृष्ट दर्जाचा अन्नाचा पुरवठा परवाच्या दिवशी झाला की ज्याच्यामध्ये आळ्या आढळल्या गेल्या आणि ते देखील त्या अधिकाऱ्यांनी पाहिलं आणि त्यांनी देखील मान्य केलं. परंतु आमचं सर्वांचं म्हणणं आहे की गेले काल आणि आज दोन दिवसापासून आम्ही जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे, परंतु कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही. त्यामुळे सेंट्रल किचनला आम्ही आज सर्वजण इथं आलेलो आहोत की ज्या सेंट्रल किचनमधून अन्न पदार्थ शिजवलं जातं आणि ते विद्यार्थ्यांना खाण्याकरता पाठवलं जातं. टेंडर देताना त्याच्यामध्ये ज्या अटी शर्ती आहेत की ते जे वाहन आहेत का जे गरम पदार्थ आहेत ते काही तासाच्या आतमध्ये गरम स्वरूपामध्ये तिथं पोच झालं पाहिजे, परंतु म्हणजे सोयी सुविधायुक्त वाहनाच्या माध्यमातून त्याची वाहतूक अन्नपदार्थ झाली पाहिजे. परंतु तुम्ही पाहताय की जी गुड्स कॅरियर म्हणून ज्या वाहनांचं आर टी ओकडे रजिस्ट्रेशन आहे अशा पिकअपमध्ये माणसं वाहण्याकरता ज्या इको व्हॅन आहेत त्याच्यामध्ये हे अन्न वाहून त्या मुलांपर्यंत नेलं जातं. याच्यामध्ये खूप मोठी एक लिंक आहे, खूप मोठा भ्रष्टाचार आहे. कुठल्याही प्रकारे आदिवासी समाजातील लहान घटकांना, मुलांना दर्जेदार अन्नाचा पुरवठा होत नाही, त्यामुळे त्यांच्या आरोग्याला धोका आहे. की मधल्या कालखंडामध्ये देखील रोहितदादा पवार यांनी सांगितलं होतं की एक तर शेतकऱ्याच्या दुधाला बाजारभाव नाही आणि समोरच्या बाजूला एकशे चाळीस रुपये लिटर ते दुधाच्या दराने माल खरेदी केला जातो ठराविक एजन्सीमार्फत किंवा ठराविक उत्पादकांकडून, आणि एवढा प्रचंड भ्रष्टाचार या योजनेमध्ये आहे. आणि अन्नपदार्थ हे देखील निकृष्ट पद्धतीनं शिजवून आता तुम्ही चपाती खायला दिली, कुठे गेली चपाती ती? ही इथं आता हे चपाती आहे आता आमच्याकडे इथं, मी देखील आता खाऊन त्याच्यामध्ये पाहिली ना बाहेर गेली की ही जी चपाती आहे तुम्ही याच्यात पाहू शकता. मी मगाशी असा तुकडा ज्यावेळी असा या चपात्या आहेत की इथं कच्चा वास येतो, तोंडामध्ये खायला घेतली, तुम्ही मला खायला दिली होती, त्या अक्षरशः गव्हाच्या पिठाचा गोळा हा आहे. आणि ह्या असल्या पद्धतीच्या चपात्या जर आमच्या या लहान मुलांना दिल्या जात असतील आणि तुम्ही जर म्हणत असाल तर आदिवासीचं कुपोषण जर हटवायचं असेल तर दर्जेदार चांगला अन्नपदार्थ मिळवण्याकरता हे हे कुपोषित नाही, अजून ही बालकं मुलं हे निकृष्ट दर्जाचं अन्न खाऊन ही आजारी पडू शकतात, त्यांना गंभीर आजार होऊ शकतात, आरोग्य धोक्यात होऊ शकतं. ही जी लिंक आहे भ्रष्टाचाराची लागलेली कीड ही समूळ नष्ट करण्याकामी आम्ही हा विषय विधिमंडळामध्ये मांडण्यासाठी आम्ही सर्व मंडळी इथं बिरसा ब्रिगेडचे प्रवीण पारधी आहेत, विद्यार्थी संघटनेचे प्रमुख दीपक वालकुळे आहेत, अन्य पदाधिकारी आहेत. तर हे याच्यामध्ये गेले दोन दिवस आम्ही लढतोय. दोषींवरती कार्यवाही झाली पाहिजे, नुसतं त्यांच्यावरती कार्यवाही करून तर यांना चांगल्या प्रकारचं दर्जेदार अन्न मिळण्याकरता आम्ही सर्वजण एकत्रित लढत आहोत आणि जोपर्यंत दर्जेदार अन्नपदार्थ विद्यार्थ्यांना मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आता तात्काळ काय कारवाई झाली पाहिजे असं तुम्ही सरकारकडे मागणी करता?
आता आमचं म्हणणं जे आहे की परवा ज्या आळ्या निघल्या आणि त्याच्यामुळं आळ्यांचं मिश्रित अन्न विद्यार्थ्यांनी खाल्लं, उद्या त्यांच्यात काही होऊ शकतं. त्याच्यामुळं जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याकरता आम्ही प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये रात्री अकरा वाजेपर्यंत बसलो होतो, आता देखील बसणार आहोत. त्यांनी जर काही कार्यवाही केली जर नाही तर आमचं म्हणणं आहे का प्रकल्प अधिकारी हे देखील निलंबित झाले पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.